जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये मेथी, कोथिंबीर मोठ्या प्रमाणात आवक होत असते. सध्या उन्हाळा असल्यामुळे आवक घटलेली आहे. 7:30 वाजता लिलाव होत असतात सुरू, परंतु सध्या उन्हाळ्यामुळे आवक उशिरा होते आणि त्यामुळे लिलावसुद्धा उशिराला होतात. आता या ठिकाणी आपण पाहतोय प्रकाश आहे बरा, परंतु जर अधिकचा प्रकाश इथे असेल तर क्वालिटी घेणाऱ्याला पण कळते. अनेक वेळेला व्यापारी छोट्या बॅटऱ्या लावून त्याबाबतचा लिलाव घेत असतात किंवा मालाची पाहणी करत असतात. जर या ठिकाणी अधिकची लाईटची व्यवस्था केली तर शेतकऱ्याच्या कदाचित मालाला चांगला बाजारभाव अधिकचा मिळू शकतो. या संदर्भामध्ये बाजार समितीनं लक्ष देण्याची गरज आहे. इथे जर प्रकाशाची व्यवस्था केली तर माल नेमका कसा आहे याची देखील माहिती मिळू शकते आणि शेतकऱ्याच्या मालाला चार पैसे अधिकचे मिळू शकत आहेत. मध्ये मोठमोठे टॉवर त्यांनी उभे केलेले आहेत, परंतु या बाजूला जो माल खाली केला जातो त्या मालाची गुणवत्ता व्यापाऱ्यांना पाहायला मिळतेच असं नाही. त्यामुळं अनेकदा व्यापाऱ्यांना या ठिकाणी छोट्या बॅटरीचा अवलंब करावा लागतो. या संदर्भामध्ये जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे व त्यांचे सहकारी उपाययोजना करतील अशी अपेक्षा.
चला, 801, 801, 11, 1001, 11, 51, 1101, 1201, 12, 25, 51, 1301, 13, 13, 13, 13, 13, 13, 13, 13, 51, 60, 60, 1401, 1401, 14, 14, 14, 14, 14, 14, 14, किरण पिंगळे. 1201, 1301, 13, 1401, 14, 14, 14, 14, 14, 30, 14 30, 14 30, 14 30, बोंबले. 501, 501, 701, 11, 801, 801, 801, 801, कोणला? 801, 801, 11, 11, 811, 51, 51, 851, 60, 860, 860, 860, एरंडे. चला, चला, चला. 860, 901, 11, 1001, 11, 51, 1101, 11, 1201, 12, 51, 60, 70, 13, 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 वैभव. 1101, 1101, 11, 1201, 12, 51, 60, 1301, 1301, 13, 13, 13, 13, 13, एकच.
1101, 11 51, 1201, 12 51, 60, 70, 1301, 13, 13, 13, 13, 25, 25, 13 25, 51, 13 51, 13 51, 70, 13 70, 13 70, 13 70. किरण पिंगळे. चला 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 चला. 1001, 1101, 11 1201, 1301, 11 25, 30, 51, 60, 70, 70, 13 70, 13 70, 13 70. संतोष. 13 70, 13 70, 13 70, 13 70. Erande. 13 70, 80, 80, 13 80, 13 80, 13 80. Bomble. 13 80, 13 80, 13 80, 13 80. Kiran Pingale. 501, 500, 601, 11 51, 701, 11, 801, 801, 11, 811, 811, 811, 811. Erande. Phone करतो, फोन बेटा चालू आहे. चला चला चला. 501, 501, 501, 501, 501, 501, 501, 25, 525, 51, 551, 551, 551. बारकुमुळे. चला चला इकडे. चला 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 चला. 501, 501, 501, 25, 525, 30, 530, 51, 51, 60, 601, 601, 11, 611, 51, 60, 701, 801, 801, 901, 901, 901, 901, 25, 30, 930, 40, 1001, 1001, 1001, 1001, 1001, 11, 51, 51, 1051, 1051, 1051. Bomble. 301, 301, 11, 311, 25, 51, 60, 70, 401, 401, 401, 401, 401, 401. बारकुमळे. 401, 11, 501, 11, 51, 60, 601, 601, 11, 25, 51, 651, 60, 60, 70, 701, 701, 701, 701, 701, 701, 701. Kiran Pingale. 501, 501, 501, 25, 51, 60, 601, 601, 601, 601, 601, 601. चले. 601, 601, 601, 601, 601. बारकुमळे. चला. 1001, 11 51, 1101, 11 1201, 11 1301, 11 1401, 14 14 14 25, 51, 1501, 15 51, 60, 15 60, 70, 80, 15 80, 15 80, 15 80, 15 80. Babu Jadhav.
1200 1, 1200, 1300 1, 1400 1, 1400 1, 11, 1500 1, 15, 15, 15, 15, 15, 25, 25, 51, 15, 51, 15, 51, 15, 51, 15, 51, 15, 51. Santosh. चला चला चला. 1200 1, 1200, 1300 1, 13 1, 1600 1, 1600 1, 16, 51, 60, 70, 80, 90, 1700 1, 17, 25, 30, 30, 40, 51, 17 51, 17 51, 17 51, Babu Jadhav, 17 51, 60, 60, 70, 70, 17 70, 17 70, 17 70, 17 70. Santosh. चला.
1000.
1001, 11, 1101, हा 51, 11 51, 1201, 12 51, 60, 60, 1301, 13, 13 13 51, 60, 13 60, 13 60, 70, 80, 13 80, 13 80, 13 80, Babu Jadhav, 13 80, 13 80, 13 80, 13 80, 13 80, 13 80, Kiran Pingale. चला चला, भाजी राहिली बरं का तिकडं अजून. चला. 1001, 1001, 1001, 1001, 11, 25, 51, 60, 70, 80, 1101, 11, 11 11, 25, 30, 30, 11 30, 51, 60, 60, 70, 1201, 1201, 1201, 12, 25, 30, 12 30, 12 30, 40, 40, 12 40, 12 40, 12 40. Vaibhav.
तुम्ही काय आज बोललेच नाही.
नमस्कार वाणी साहेब.
तुम्ही बोललं पाहिजे ना, त्यांना सांगितलं पाहिजे ना आपण. तर या आपण जाऊन येऊ परत. हा?
सकाळी कसं तुम्ही बापरे करत होते.
ठीक आहे, बोलतो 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 बोलतो. नाही नाही, बोलतो.
गाड्या काढू द्या, गाड्या लावू द्या. आईला मार्केटमध्ये माणसाची करायला लागलं, काय करायचं? येऊ दे.